Satpuda Varta या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत. धुळे पोलिसांकडून लाखोंचा अंमली पदार्थ साठा नष्ट. धुळे जिल्हा पोलीस दलाने अंमली पदार्थांची तस्करी रोखण्याच्या दिशेने एक मोठी कारवाई करत अंमली पदार्थ विरोधी कायदा अंतर्गत जप्त केलेला 19,57,640 रुपये किमतीचा अंमली पदार्थ आणि गुंगीकारक औषधींचा साठा कायदेशीर प्रक्रियेनुसार नष्ट केला.
धुळे जिल्हा पोलीस आणि अधीक्षक एक्साईज आणि त्यांची समिती यांच्यामार्फत आज आपण NDPS कायद्या अंतर्गत जप्त असलेले गांजा, भांग, कोडीन फॉस्फेट, अफूची बोंडे, डोडे असा जवळजवळ 20 लाखांचा माल आपण पोलीस मुख्यालय येथे सरकारी पंचांच्या आणि सर्व SOPचं पालन करून आज आपण नाश केलेला आहे. त्याच्यामध्ये गांजा जवळजवळ आपल्याकडे 8,60,000चा गांजा आहे, अफूची बोंडे जवळजवळ 10 लाखाच्या वर आहेत आणि गुंगीकारक औषध म्हणजे कोडीन फॉस्फेट जे आहे ते जवळजवळ 80,000चा आहे. असा एकूण 20 लाखाचा माल आपण सर्व प्रक्रिया करून, कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून आज आपण नाश केलेला आहे.